धन्यवाद. यापुढे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना विनंती करेन की आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, निर्णयक्षम व स्पष्टवक्ते व्यक्तिमत्व माननीय अजितदादा पवार यांचा या ठिकाणी स्वागतपर सत्कार करायचा आहे. स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ आणि सन्मान वस्त्र देऊन आपण या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचा या ठिकाणी स्वागतपर सत्कार करतोय. धन्यवाद. यानंतर मंत्री जलसंपदा विभाग व अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना करते.
एल माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेल. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना, हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. यापुढे मी विनंती करेन की गृह शहरे राज्यमंत्री माननीय श्री योगेश कदम साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी अप्पर पोलीस आयुक्त माननीय श्री वसंत परदेशी साहेब यांना करते. धन्यवाद. आणि यानंतर माननीय आमदार विधान परिषद श्री अमित गोरखे साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय डीसीपी संदीप डोईफोडे साहेब यांना करेन. आपल्या सर्वच पाहुण्यांसाठी या ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर माननीय आमदार भोसरी विधानसभा श्री महेशजी लांडगे यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी डीसीपी डॉक्टर शिवाजी पवार साहेब यांना करेन. यानंतर माननीय आमदार पिंपरी विधानसभा श्री अण्णा बनसोडे साहेब यांचा स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय डीसीपी.